गुड मॉर्निंग. माझी मस्त आंघोळ झाली आहे आणि मी तयारी वगैरे मस्त केली आहे आणि केस माझे पूर्ण ओले आहे. आता मी त्याला ड्राय करणार आहे मस्त की मस्त काहीतरी केसांची हेअरस्टाईल करणार आहे, कारण की तर उद्यासाठी मी आज रील वगैरे बनवणार आहे आणि मस्त रील बनवण्यासाठी विचार केला की चला मस्त काहीतरी तयारी करू, चांगली हेअरस्टाईल करू. आणि माझे केस आता ओले आहे, आता मी याला ड्राय करते आणि मस्त एक लुक तयार करते केसांसाठी. आणि तुम्हाला तर माहिती आहे की माझं बेस्ट फ्रेंड कोण आहे माझ्या हेअरस्टाईलसाठी. तर मी नेहमीप्रमाणे जे वापरते तेच Agaro 6 in 1 multi hair styler आणि याचा मॉडेल आहे इम्पेरियल. तर सगळ्यात पहिले मला असं वाटतं मी हेअर ड्राय करून घ्यावी. हे आहे आपलं मेन युनिट. इथे मस्त कॉर्ड मोठी दिलेली आहे, म्हणजे टेन्शन नाही. आता मी तिकडे पिन लावणार आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे खूप मोठी आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे, म्हणजे छोटी शॉर्ट नाही वायर दिलेली, मोठी वायर दिलेली. तर आणि 360 रोटेशन फिरते, म्हणजे मी याला कसंही फिरवू शकते. सगळ्यात पहिले ड्राय करून घेते. तुम्हाला मी सांगितलं होतं इथे अटॅचमेंट दिलेले, हा एरो जो आहे तो एकमेकांवर आला म्हणजे आपलं परफेक्ट मशीन बसलेलं आहे. इथे लॉक झालेलं आहे आपलं मशीन. अनलॉक करण्यासाठी हे मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. तर पहिले मी हे ऑन करून घेते आणि माझे हेअर मस्त ड्राय करून घेते. तर पहिले मस्त आपल्या केसांना सिरम लावून घेते, म्हणजे एकदम छान सेटिंग तयार होईल आणि आपल्या केसांसाठी हीट प्रिव्हेंट होईल आणि केस आपले सुरक्षित राहतील. तुम्ही बघा आता माझे केस किती ओले आहेत आणि एकदम फ्रिजी झालेत. आता मी त्याला पहिले ड्राय करून घेते, मग पुढची स्टेप तुम्हाला दाखवते. हे आहे ऑन ऑफ बटन, हे आहे फॅन स्पीड. यामध्ये 3 स्पीड सेटिंग दिलेले आहेत, लो, मीडियम, हाय. हे आहे हीट सेटिंग, याच्यामध्ये पण 3 सेटिंग दिलेले आहेत, लो, मीडियम आणि हाय. तर माझे केस मस्तपैकी ड्राय झाले आणि तुम्हाला मी सांगते एक खास गोष्ट याची, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेगवेगळे मशीन घेऊन फिरण्याची गरज नाही. एकच मशीन सोबत फिरून गेलं, घेऊन गेलं सोबत की हेअर आपले ड्राय पण होईल. आपल्याला जर स्ट्रेट लुक पाहिजे स्ट्रेट लुक होऊ शकतं, जर आपल्याला बाउन्सी हेअर पाहिजे किंवा कर्ली करायचे आहेत, सगळ्या गोष्टी एकाच मशीन मध्ये होणार आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक वेगवेगळे मशीन घेऊन फिरण्याची गरज नाही. बघू शकता केस तर मी पूर्णपणे ड्राय केले, पण थोडेसे फ्रीजी आणि गुंत झाले केसांमध्ये आणि थोडेसे वेवी सुद्धा दिसत आहेत. आज मला कर्ली लुक करायचा आहे, त्या अगोदर मी माझ्या केसांना थोडं स्मूथ करून घेते, थोडं स्ट्रेट करते, म्हणजे परफेक्ट लुक तयार होईल आपला. त्यासाठी मी ही अटॅचमेंट वापरणार आहे.
आता मी यामध्ये हीटवाला ऑप्शन निवडणार आहे. त्याच्यासाठी मी अगोदर हे ग्लव्ज वापरते, कारण की हाताला सटका नको बसायला. बघू शकता तुम्ही डिफरंट. हे बघा किती स्ट्रेट लुक आणि स्मूथ सुद्धा झाले केस. आणि हे बघा किती फ्रिझी आणि फुल वेवी आणि पूर्ण गुंत असलेले केस. म्हणजे इफेक्ट तुम्हाला समोरासमोर दिसतोय की किती छान प्रकारे माझे केस असे झाले मोकळे मोकळे, सिल्की पण आणि स्ट्रेट पण. चला आता मी फास्ट फास्ट या साईडचे केस सुद्धा मी स्मूथ आणि स्ट्रेट करून घेते आणि लवकर लवकर कर्ली पण करूया, कारण की सूर्य मावळला तर माझ्या रील राहून जातो. आणि जर तुम्हाला बाउन्सी लुक पाहिजे असेल तर तुम्ही असे सुद्धा हेअरस्टाईल करू शकता, बट मला हेअर कर्ली करायचे आहे. यासोबत आपल्याला लेफ्ट आणि राईट हेअर कर्लर दिलेले आहेत. सोबत एका कर्लरने इनवर्ड होतं आणि एका कर्लरने आउटवर्ड होतं. दोन्ही कर्ली आपण करू शकतो. जर आपण बाकीचे हेअर कर्लर बघितले तर आपल्याला हेअर कर्ली करण्यासाठी आपल्याला आपले हेअर असे गोल फिरवून आपल्याला सेट करावं लागतात, बट ह्याच्यासाठी तसं नाहीये. फक्त आपल्याला असं केसांवरती हे ठेवायचं, हे ऑटोमॅटिक रोटेट होत जाणार, आपल्याला करण्याची गरज नाही आणि आपले केस मस्त कर्ली पण होणार. आता मी तुम्हाला ते पुढे दाखवते. त्यासाठी मी मस्त पार्टिशन करून घेते केसांचं आणि तुम्हाला मी समोरासमोर डेमो टाकणार. आता मी आउटवर्ड कर्ल करणार आहे, त्यासाठी बघा इथे सिम्बॉल सुद्धा दिलेला आहे. सो आता स्टार्ट करूया. बघू शकता किती छान हेअर कर्ल झालेत. हेअर माझे कर्ली झालेत. आणि तसंच हे आपल्याला जर जास्त लॉंग टाइम साठी ठेवायचं असेल तर नक्की स्प्रे म्हणजे आपल्याला होल्ड जो स्प्रे आहे तो वापरायचा आहे, म्हणजे आपले केस जास्त काळासाठी असेच होल्ड राहतील आणि टिकून राहतील. चला आता मी पटापट पूर्ण केस कर्ली करून घेते.
चला आता मी रील काढून येते आणि तुम्हाला पुन्हा भेटते. आता झालेलं आहे म्हणजे रील वगैरे सगळे बनवून आणि एक मी नवीन ड्रेस घेतलेला आहे, तुम्हाला मी तो दाखवते, बघू शकता. तर रॅलीमध्ये मला जायचं त्याच्यामुळे मी हा ड्रेस घेतलाय, म्हणून मी संध्याकाळची आता तयारी करते. ड्रेस सेकंड म्हणजे हेअरस्टाईल ही दुसरी. सो आता मी ड्रेस चेंज करते आणि तुम्हाला दाखवते मला ड्रेस कसा दिसतोय. नक्की सांगा कमेंट करून कसा दिसतो dress.
A few moments later.
तर कसा दिसतोय हा ड्रेस मला नक्की सांगा, मला तर खूप आवडला आहे. थोडा ऑफ व्हाईट कलर आहे, पूर्ण व्हाईट कलर मला काही भेटला नाही. मम्मीला भेटला तो एकच भेटला, पण मला काही मिळाला नाही, त्याच्यामुळे मी ऑफ व्हाईट घेतला. काही ऑप्शन नव्हतं कारण कुर्तीमध्ये होतं, बट मी आता थोडी मला स्वतःला मी बारीक दिसते म्हणून मी कुर्तीमध्ये घेतलं नाही. मला फुल सेट आवडतं कारण की त्याच्यावर ओढणी सुद्धा नव्हती म्हणून मी फक्त पॅन्ट आणि टॉप काही घेतला नाही, कारण मला फुल सेट ड्रेस पाहिजे होता आणि मला प्रॉपर सेट घालायला जास्त आवडतं. वेगळी लेगीज वेगळी ओढणी हे मला आवडत नाही, त्यामुळे मी काही घेतलं नाही. सो हा ड्रेस कमेंट करून सांगा कसा वाटतंय ते. आणि तुम्ही बघू शकता माझे हेअर कर्ली अजून सुद्धा आहेत विदाऊट स्प्रे, बघू शकता. माझा स्प्रे ॲक्च्युली अलिबागला राहिला आणि मी आणायचं विसरून गेली, तरी सुद्धा अजूनपर्यंत हेअर कर्ली बघा.
बापरे, मान तुटल ना.
मान दुखते खरोखर.
हा, मग तुटेल, असं असे नखरे केल्यावर तुटणारच आहे.
ये छान दिसतोय.
हो, छान दिसतोय.
सँडल घालते हिची ना.
हम्म.
बघा I am आणखी 000 आले भेटायला आणि कॉंग्रॅच्युलेशन भावा तुझं लग्नाबद्दल.
भेटायला आला तो आम्हाला आज.
<laughs> कॉंग्रॅच्युलेशन.
अक्कीचं लग्न आहे.
30 तारखेला सगळ्यांनी या.
मी ऍड्रेस नाही सांगत आता. ऍड्रेस सांगितलं तर डायरेक्ट समुद्र व्हायला इथे.
30 तारखेला I am अक्कीचं लग्न आहे, सगळ्यांनी लग्नाला हजर राहा, बरोबर ना?
हा, कॉंग्रॅच्युलेशन बाबा, हार्दिक अभिनंदन.
दाखव अंगठी. अरे वा, काय भारी अंगठी केली रे, सिरियसली मस्त एकदम.
मस्त केले आमची खरंच, छान एकदम.
आता ऐक, जेवण वगैरे करून जायचंय तुला, काय असं सोडणार नाहीये मी, तर लक्षात ठेव.
जर तसं गेला ना तू तर मग जेव्हा काय आम्ही पण लग्नाला येणार नाही.
नाही मग मी लग्नाला येणार नाही बस.
हा, खरं आहे, समजलं ना?
हा असं कळलं ना आता?
केलं बरं झालं.
हा
आता आईला बरं वाटलं.
आणि
हा, आता मम्मीला बरं वाटलं आणि ताईला पण बरं वाटलं.
आता आईला बरं वाटलं. थांबणार आहे पोरग, तेव्हा थोडस बरं वाटलं माहितीये का? नाही तर आता खरं काय
मम्मी तू लय भारी दिसते का पण ड्रेस मध्ये एक नंबर दिसते, खूप सुंदर
बरं दिसते.
शाळेचं
दिसते ड्रेस.
हा?
प्रमोशन करताना ड्रेस घालतात त्यात.
हा? मम्मी कोणाची वे?
<laughs>
बघा मायले का कसे दिसते.
जय भीम, जय भीम
एक नंबर.
जय भीम.
भावांनो.
जय भीम. <laughs> चला, सगळे तयार झालेले आहेत.
अरे तू तरी दाखव.
प्रीतम पण. हा, मला दाखवा रे बिचारे.
बिचारी घरात 10 वेळा दाखवली बिचारी मी.
बघा आम्ही
बघा बिचारी बघा.
कपल बघा कपल.
माझ्याकडे कुर्तीन ते सगळं तिकडे ठेवून आलं मी अलिबागला. आता इथं एवढंच होतं, त्यामुळे मी आज कुर्ती नाही घातली.
जितकं वाईट आहे तेवढं घालून घ्या. काय
हा,
नाही नाही नाही, ट्रान्झिशन घ्या काहीतरी.
यांचं शूट चालू आहे.
काय ट्रान्झॅक्शन नाही.
ते नंतर हात जोडायचे असे पुढे जाऊन.
3, 2, 1 स्टार्ट.
कस तरी होतं व्हिडिओ काढताना, म्हणून माझ्या इंस्टावर पण पाहिजे जास्त व्हिडिओ नाही.
हा, ते बॅक साईड. आणि मग आम्ही दोघे कसं आहे. तर चला आता रॅली, एक रॅली मागे आहे, एक रॅली पुढे गेली आहे. तर आता आम्ही स्टेशनकडे जातोय. एक रॅली स्टेशन पर्यंत पोहोचले. आता आम्ही सगळेजण तिकडे जातो ना. तिथं म्युझिक लावा का डान्सची.
थकले सगळे नाचून नाचून. सगळ्यात जास्ती थकलेले कॅन्डिडेट हे, सगळ्यात जास्ती.
जास्त ना.
हा, खरंच ना, जास्ती आमच्यापेक्षा जास्ती तुम्ही नाचले आज. अक्षयने मस्त थंड आनंद दिला, thank you.
हे केलं आज.
किट्टूने आणला, किट्टूने.
आमची शान वाढवली.
किट्टू, तुम्ही पैसे दिले ना? हा.
चला घ्या.
चला.
चला थोडं.
बाबांच्या साहेबांची किती जयंती आहे, काय ते? काय बोललात?
रोज बघतो आम्ही त्याला. काका खूप आवडतो आम्हाला. खूप आवडतो. काय झालं?
ते प्रियाला ते घे ना, प्रिया.
हसत नाही दोघं.
घे ना, घे. सो आता आमचे झाले मिरवणूक पूर्ण आणि थकलेलो आहे खूप. तर जिथे गाडी लावलेली तिथेच परत हॉटेल दिसलं आम्हाला. मग म्हटलं चला बाहेरच जेवण करून घेऊ. थाळी जेवायची आहे, अनलिमिटेड थाळी, कारण भूक अनलिमिटेड लागलेली आहे आपल्याला.
हा, अक्षयचं केळवण आहे बरं का आमच्याकडे आज इथे. फक्त इथं ते नाव लिहिलेलं नाही.
पोटभर जेव.
प्रीतू, ऐका.
तू अजिबात जेवायला आहे काही करायचे नाही आज. जर तू जेवायला आहे काही केली तर लक्षात ठेव, मी हॉटेलला सांगितलं याला अनलिमिटेड खाऊ घाला म्हणून.
प्रीतू, ऐका ना, ऐका ना. हा, कारण त्याचं आज केळवण आहे.
हा, आज केळवणचं जेवण आहे अक्षयचं.
आणि अख्खी वरती आम्ही लिहितो हा, एडिट करून, अक्षयचे केळवण.
हा, इथे लिहितोय बघ, इथे डोक्यावरती अक्षयचे केळवण. एक पोज दे अक्षयचे केळवण लिहायला.
Thank you.
आमरस आहे आज भाऊ, आज तर प्रियाची मजा आहे एकदम जबरा.
मजाच मजा आहे.
अक्षू, जेवढं खायचं तेवढं खाय बरं का आमरस, जेवढी तुला ताकद असेल तेवढी.
असं आहे.
हाय.
हा हा, खरंच 100 वाट्या पी, 100 पिऊ शकतो बिंदास.
हा, होय.
तुझ्या जिजू आज बिल भरणार आहे.
हे ते भाऊ आणि जिजू मध्ये एवढं कन्फ्युज ना, कधी पण भाऊ बोला, कधी पण.
चला बसा, ते आणतील हात धुवायला, बसा बसा आणतील.
ते एका झाले.
ठिकाणी आले दोघं,
ते दोघं बोलले येतो आम्ही फाट्यावर.
डेटवर गेले काय दोघं?
नाही. हॅलो.
हा, फिर सब ठीक है. इसको ठेचा डालो, इसको बहुत ठेचा खाने का है.
हा, ए तुला ठेचा खायचा होता ना, बस.
हा, हे बाय.
अक्षयचं केळवण आम्ही पूर्ण पुरवतोय.
हा, तुझं?
सगळं तुला जे पाहिजे ते अनलिमिटेड.
हा,
याच्यामध्ये राईस भेटणार की नाही?
राईस आहे, खिचडी आहे, दलिया आहे, तुला जे पाहिजे ते. याच्या केळवणला.
काय पाहिजे? तुझं केळवण आम्ही कमी नाही पडू देणार.
हा, तुला काय खायचं ते सांग.
इथे हे केलवण कमी नाही, तिचे हात दुखणार होते म्हणून त्या जिजूला कापलंय तिने.
नाही नाही, असं काय नाही.
ही सगळे
ऐक, काय माहितीये का, काय माहितीये का, घरी घरी गेल्यानंतर त्याला जर एखादी गोष्ट नसती आवडली की तर व्हरायटी आहे डायरेक्ट.
अरे माझ्या भावाची खातिरदारी चांगली झाली पाहिजे.
नाही नाही, मला सगळ्या गोष्टी आवडतात.
त्याचं केळवण आहे, केळवण आहे म्हणून.
मेन म्हणजे मसाला. ते आजपर्यंत त्यांनी माझी बँड वाजवली आहे लाईफची. ते तिखट यांच्यासारखं कुठेच भेटत नाही. वाटलं त्यांनी हॉटेल खोलल्याच्या नंतर स्पेशली त्या तिखटसाठी यायचं चालू आहे.
याला ठेचा ठेचा आवडतो, ठेचा
ठेचा हे बघा, याच्या केळवणमध्ये ठेचा सुद्धा आहे.
त्याचा पण.
आम्ही ठेचा पण दिलाय त्याला. अजून काय पाहिजे तू सांग फक्त. आमरस आहे, तो पायनॅपल शिरा आहे, कढी, खिचडी, सगळं.
कढी आहे,
खिचडी पण आहे आणि भात पण आहे. तुला जे खायचं ते खा. भाकरी पण आहे.
आलू टिक्की आहे,
भाकरी पाहिजे का?
नाही नाही नाही.
पुरी पण आहे बरं का.
तू फक्त सांग काय खायचं. तू फक्त नाम बोल, उधर वो बनेगा.
आमरस हे नाही का वास बासुंदी?
अनलिमिटेड आहे. नाही नाही, एकच काहीतरी. इकडं केळवण अक्षय, थांब थांब थांब.
नाही नाही, मी आमरस बोललेलो मी पहिले.
केळवण केळवण अक्षयचं आहे, तिकडं डिमांड त्यांच्या चालू आहे. आता त्यांना आमरस सोबत बासुंदी पण पाहिजे.
तर आईची डिमांड लागणारच ना.
मला बासुंदी लागते ना.
घास खाणार आहे तू?
द्या बघ.
काय माहिती आता.
मोबाईल घेऊन टाकेल मग. घेऊ घेऊन टाकेल मोबाईल,
हसत राहा.
ती बघ ना किती लाजते.
मोबाईल घेऊन टाक.
तू ड्युटी कर, ड्युटी ऑन ड्युटी.
अरे घेऊन जाईल ना, देऊन टाक.
मला खूप झालं, बस झालं माझं लिमिट संपलं.
हा
2 पुऱ्या आणि 2 रोटी.
मला तर तुला बघूनच पोट भरलं ताई.
मुझे ना थोड़ा ये खिचड़ी इसमें घी है अच्छे से.
तू जेवण घ्या आता, बस आता.
काय मागवलं तू आता? बोलून दाखव खरं.
पोळी,
काय?
चपाती चपाती
रोटी, रोटी, चपाती,
रोटी.
चपाती, रोटी वेगळी राहते.
चपाती.
बघितलं आता मगाशी काय बोलली?
मी आधी पुऱ्या मागितल्या होत्या, आता पुरी पाहिजे घेते ना.
पुरी घ्या ना, पुरी घे ना बाई.
तुला जे आवडतं ते घे, अनलिमिटेड आहे.
चपाती वगैरे भेजो ना.
पुऱ्या घ्या. पुऱ्या खायचं का तुला?
पुरी दो गरम वाला. तोपर्यंत
और आमरस भी दो.
ओ 17वी पुरी दो इसकी.
तोपर्यंत रोटी घे ना. खा, मी अजून खाल्लं अगं खाणं येऊपर्यंत
नाही नाही, तुम्ही खा.
हा, 18वी.
कशाला आवपर्यंत येऊपर्यंत खा ना.
18वी पुरी.
मी खातीये, तुम्हाला काय करायचंय?
बरं
हो बोलली.
20 खा, 20.
आम्हाला हेच पाहिजे होतं.
अनलिमिटेड खा, अनलिमिटेड,
और मुझे क्या दो,
आम्हाला हेच पाहिजे होतं की तू बोलशील.
अमरस भी दे खाने के लिए
हा, तुझ्या बोलण्याचं
अनलिमिटेड खा, अनलिमिटेड.
नाही नाही, हिने अजूनपर्यंत एक पण पुरी नाही खाल्ली आहे. आम्ही खरं बोलतोय, आम्ही खरं.
आता ही पहिलीच चपाती आहे तुझी.
डाल दो इसमें.
पहिला घास, पहिला घास पण अर्धी चपाती झाली आहे ती.
और मुझे खिचड़ी दो, उसमें घी डाल के.
तसे किती ड्युटी चेंज झालेली आहे.
खाऊ घाल ना. खाऊ घाला कढी खिचडी
शिफ्ट चेंज झाली आमची. आता बाळाला सांभाळायला मी, तो बोलला डॅडा हिने वैताग दिला मला. हे बाय, मग म्हणे माझ्याजवळ तू ये.
हा, तिच्या वेळी तर तिथेच बघत होता फक्त, आता तुमच्याकडे बघायला लागला.
या बाय, या बाय, असं इकडे बाय. हे असं डाडा आता मोकळा झालाय. बाय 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 कर सगळ्यांना, बाय बाय कर, बाय बाय कर सगळ्यांना, कर बाय बाय.
काय बाय बाय करतो.
हा, अरे तुझ्या वेळी का नाही करत होता असं?
नाही नाही, तो तिला त्रास देतो.
अरे मी त्याला खाऊ घालत होती, आता खाऊन त्याचं पोट भरलं ना म्हणून तो फ्रेश आता.
वाव, काय बोलते वाव.
प्रत्येक जणाचा आपला आपला पॉइंट ऑफ व्ह्यू आहे.
जाऊन द्या. पण काय असतं की पप्पांची माया ती पप्पांचीच माया असते.
पण तुला आवडली ना खिचडी अक्षय?
मम्मी दा हा.
खिचडी मी बोलली ना तुला बाहेर
आई, कडी खिचडी का मस्त लागेल कडी खिचडी.
कढी खिचडी.
डालो थोड़ा
कडी आहे ना ताटात. कोणती कडी?
घी डालो
काय?
जलजीरा.
और बच्चे के लिए थोड़ा आमरस दे.
बच्चे के लिए आमरस दे दो आणि
पुदिना आहे, पुदिना.
हा बच्चे नाही बाबा, मला खिचडी
मम्मी भी दे.
हे त्याला पुदिना आवडला पाहिजे.
सगळ्यात भारी. माझा फेवरेट. मी कुठे पण बाहेर गेली ना परवा, फक्त खिचडीच खात असते.
ती बघा रडते. ती मला बोलते की मला दादा अजूनपर्यंत या लोकांनी पुरी आणून नाही दिली.
अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा,
झालं माझं जेवण.
झालं. आमरस किती वेळा खाल्ला?
5 वेळा.
बच्चे के लिए डाल
बाप रे, मी 5 वेळा.
और उसमें घी डाल.
एकदा घे ना, एक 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 बार वापिस, एक बार आमरस दो इसको, इसको दो इसको.
अडकलं वाटतं Priya.
इसको खाने का था पर अभी वो लाजरी है.
नाही.
ते बघ,
थोडं किती लगा.
डालो इसमें भी
मी लाजत नाही.
त्यांनी गिळलं पण चावलाच नाही अजिबात.
मुझे भी दो आमरस.
तो का?
<laughs> हिला तर गोड आवडत नाही का ताई तुला?
देऊ का मोबाईल?
तुला आमरस.
आमरस खूप आवडतो. या फुल भरून दिला.
आणि अक्षयचं केळवण पण याच्यातच आम्ही ऍड केलंय.
करून टाकलं.
तर सगळ्यांनी अक्षयच्या लग्नाला
यायचं आणि खाली ऍड्रेस मेन्शन करतो लग्नाचा हॉलचा.
बापरे, तिकडं कॅमेऱ्याच्या मागे अक्षय तो म्हणतो कशाला, बापरे बापरे. मग तुम्ही काय खाल्लं?
काय झालं?
गोड गोड खाल्लं ना, कस तरी व्हायला
लय पोट भरलंय.
गोड गोड तू खाल्लं नाही, भरून घेतलायस.
लागलं.
अर्धा खंबा झाला असं
दोन.
तुम्हीच बोलले ना आता.
वहिनींनी ना 100 सॉरी 11 नाही, 12, 20 वाट्या खायले दिले आंब्याचे ना.
तेव्हा अर्धा खंबा झाला, तुम्ही स्वतःच बोलताय तोंडाने, तुम्हीच बोलताय. बापरे,
20 वाट्या त्यांना स्वतःला
हा.
पुरं 40
माहिती 20 वाट्या कधीच
जेव्हा आलं तेव्हा तुम्ही घ्यायचं.
अगं माझा अर्धा राहिला ना ते येऊन टाकायचे, अर्धा अर्धा संपला का थोडं टाकायचे
व्हेजिटेरियन का नाही, नॉन व्हेज बी नाही खाल्लं आम्ही.
कधी तुम्हाला ही गोष्ट माहीतच असेल, कधी बाईंनी आपली चुकी ऍक्सेप्ट केली आहे का?
असं. नाही, मी ऍक्सेप्ट करते.
नाही नाही हा.
मी 5 वाटे पिले असतील ह्या छोट्यावाल्या, बघा 5 वाटे झाले असतील माझ्या.
अरे आणि टोटल किती वाटी आहे त्याच्यात? टोटल किती वाटी आहे?
टोटल 1 2 3 4 5 6 7.
हा, आता तिथे न बघता तू सांग त्यामध्ये काय काय होतं.
सांगू का? पनीर होतं, बटाट्याची भाजी होती, छोले होते, मिक्स व्हेज होतं, गाजर वगैरे ते, खिचडी होती, आमरस होता,
हा. हा.
वरण होतं.
डाळ होती आणि आमटी होती.
दाम दाम.
आमटी म्हणजे आपली कढी होती.
हा, ठेचा होता.
ठेचा, हा ते झालं वेगळं ना.
ते कसं वेगळं?
ठेचा ठेचा 2 चटणी होती, गोड चटणी, तिखट चटणी म्हणजे पुदिना चटणी, त्यानंतर आलू टिक्की होती, त्यानंतर ढोकळा होता,
ढोकळा होता.
हा, ठीक आहे.
कांदा, टोमॅटो, गाजर, काकडी.
आता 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 एक महत्वाची गोष्ट, आता तुम्ही बघू नका, सांगा काय खाली बघायचं.
मी बाकीचं काहीच खाल्लं नाही, मी फक्त खिचडी आणि आमरस कढी.
नाही नाही, पण तुम्ही सांगा तरी काय काय होतं.
मी पाहिलंच नाही त्याच्याकडे दुसऱ्या दिवशी. मी खाल्लंच नाही ते एक पण नाही, मी टेस्टच नाही पहिलंच ते ताटामध्ये होतं,
आता अशीच वेळ बघायचं नाही.
हा, अशी बोल काय काय होतं.
ते टेस्टच नाही केली.
पनीर, छोले, बटाटे,
छोले तर नाही त्याच्यात.
आहे ना, होता ना मग.
छोले आहे ना,
हा हा.
तर पप्पा काय म्हणताय पाय
डाळ, कढी, झालं.
झालं. जिजू, तुम्ही सांगा फटाफट, न स्टॉप.
आमरस, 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 एवढंच. मी पण काहीच नाही खाल्लं. मी फक्त आमरस खाल्ला, आमरस नाही खाल्लं.
दोघांनी
आणि आमच्या कोकोने शिरा खाल्ला फक्त.
नाही नाही, आमरस खाल्लंय त्यांनी.
आमरस खाल्लं का? खाल्लंय नाही? बापरे, लय हुशार झालं मा कोकांचं.
बघा, खाऊन खाऊन यांना चालता पण येत नाही.
मम्मी कशी मम्मी कशी करते?
सॉरी प्रीतू, मी नाही ऐकलं.
बाई गो, 50 वाट्या गो. मम्मी, एक एक स्टेप खाली उतरा, एक एक वाटी मायनस करा.
हा, बरोबर. आता केळवण झालंय, पोट बीट रिकामं करायचं का तुला?
धन्यवाद केळवण केल्याबद्दल.
पोट रिकामं करण्याची पण सोय केलेली
जिजूंनी एकच्या दोघांचं मन जिंकल्याबद्दल धन्यवाद. भीम जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा आमच्याकडनं.
पण यांना उद्या हे केलं तर चालेल बहिणीला.
इकडे ना, इकडे बब्बू.
आता इथून पायी पायी जाय चालत स्टेशन पर्यंत.
बाय.
जेवण जिरून जाईल.
पाय पाय जातो, पण हिला घेऊन जातो, चालेल?
इथून स्टेशन पर्यंत चालत जायचं म्हणजे जिरेल थोडं.
येतो तू?
जेवण जिरल थोडस.
नाहीतर ट्रेन
चल बाय बाय कर, बाय.
Bye bye Coco.
Bye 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 गेलं बाई.
लगेच करतो आता तो. Bye bye Coco.
Bye bye. आमच्या प्रीतम भारती, भारती घराण्यातले सगळ्यात मोठे जीजू आमचे, त्यांना सगळ्यात पाहिजे.
Thank you so much.
आणि नक्की आठवण आणि नक्की या.
Priyanka Pritam Bharti.
आणि ताई, तुला पण, बाबूला पण.
सगळ्यांना लग्नाच्या आमंत्रण.
सगळ्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा चालला.
बापरे.
आम्ही तुझ्या लग्नाला नक्की येऊ.
येस.
बाबा, खूप छान पत्रिका आहे.
Thank you.
Shri गणेशाय नमः.
चालेल.
चला.
चला, जय भीम.
आम्हाला आमंत्रण दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आम्ही नक्की येऊ लग्नाला.
आणि नक्की या. नक्की नक्की या, टाइम काढा. जिजू, जिजू, नक्की या.
हो, तुमच्या लग्न सोहळ्याला आम्ही नक्कीच सगळे येऊ. आमची युट्यूब फॅमिली सुद्धा येईल आणि आम्ही पण येऊ.
Yes, या.